महाराष्ट्रात जसजशी विधानसभा निवडणूक पुढे येऊ लागली आहे तसे उद्धव ठाकरे आता मात्र महाराष्ट्रात सर्वात तेजस्वी नेतृत्व म्हणून पुढे येऊ लागले आहेत. महाराष्ट्रात आज उद्धव ठाकरेंनी वेगवेगळ्या संस्थांना, वेगवेगळ्या संघटनांना आपल्या जवळ घेऊन आज मात्र सर्वात मोठा धक्का दिलाय तो देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. मातोश्रीवरती झालेला हा पक्षप्रवेश अतिशय दिव्य भव्य आणि जवळजवळ दहा हजार पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश झाला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून आज आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुकेश साळुंके यांनी आपल्या जवळजवळ दहा हजार पदसंख्या असलेल्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. त्यानंतर महासचिव दीपक खांदे, उपाध्यक्ष भगवान सिंग सोळंके, सुनील दाभाडे, महिला अध्यक्ष संगीता पवार, प्रदेशाध्यक्ष महिला आघाडीच्या महासचिव संगीता चव्हाण या मुख्य जवळजवळ पंधरा पदाधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन पुन्हा लढायला सुरुवात करायचे असं म्हटलं आहे. संकटाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंबरोबर कोणी नाही तेव्हा आमचा समाज हा ठाकरेंच्या सोबत कायम उभा राहील असंही त्यांनी म्हटलंय. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठं ऐतिहासिक पर्व ठाकरेंमुळे उभं राहिलं आहे. याचाच फटका महायुतीला बसतोय. ठाकरेंकडे मात्र सगळी पक्षप्रवेशाची रांग आता दिसत आहे.